नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर मिस्टर अक्षय ब्रो. बघा मित्रांनो, अं, मी एक चालू लोकेशन व्हिजिट करायला. व्हिडिओ कंटिन्यू करा, एकदम भारी लोकेशन आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे ते ब्लॉगमध्ये लोकेशन. एकदम भारी फुल फुल कॉमेडी होणार आहे. कारण की मा आता मी टू मी माझे पप्पा म- माझे पप्पा आणि मी आम्ही दोघंजण चालत लोक लोकेशन व्हिजिट करायला. कारण की एक- एकटाच कॅमेरा ऑपरेट करणार, एकटाच इंट्रो देणार. बघा मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा. आता दाखवतो मम्मी, माझी मम्मी मम्मी काय करते दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये. मम्मी, आई काय करते ग तू? हो का, इथं मम्मी आमटी करते. इकडं पुरणपोळी वगैरे, पुरणपोळी क्या झालंय, पुरण लाटलंय. मम्मी, हां, हाय बोल. हाय. बघा मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा, आपण ति तिथं गेलो भेटूया. चला, व्हिडिओ एन्जॉय करा, बाय. फायनली बघा मित्रांनो, आता चालू लोकेशन व्हिजिट करायला. बघा मित्रांनो, व्हिडिओ एन्जॉय करा, फुल व्हिडिओ होणार आहे. आता आम्ही चाललो तर मी माझा पप्पा चाललो लोकेशन व्हिजिट करायला. व्हिडिओ एन्जॉय करा. ब ब- तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये माझं व्ह्यू बघितलं नसेल ते व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये येतोय, व्हिडिओ पूर्ण करा. चला, आता आम्ही चाललो लोकेशन व्हिजिट करायला गाडीवर. चला, व्हिडिओ एन्जॉय करा. चला, आता तिथे गेलो भेटूया. नमस्कार, व्हिडिओ कंटिन्यू करा, दाखवतो मला. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.
बघा मित्रांनो, फायनली आता आपण त्या लोकेशनला पोचलोय. अं, तुम्ही बघू शकताय आप आपल्या मागं लोकेशन आहे ते. अं, बघा दावा तिकडं ती लोकेशन आहे बघा, डोंगर आहे तिकडं. अं, तेव्हा तिकडं आप एक मंदिर आहे, ते तिथं जाणार आहे तर. आणि एकदम भन्नाट लोकेशन आहे. हां, तिकडे फिरवा. अगं बघा मित्रांनो, एकदम भारी लोकेशन आहे, एकदम भारी. बघा, तुमचं मन म- मनोरंजन व्हायसारखं लोकेशन आहे. बघा, आज लोकेशन व्हिजिट करण्याचं का कारण की माझ्या सगळं मी कॅमेरामॅन माझं पप्पा इथं. अं, मी हे व्हिजिट करायला एक लोकेशन, एकदम भारी लोकेशन आहे बघा. इकडं एकदम भारी हिरवं हिरवं आहे बघा मित्रांनो, एकदम भारी. आणि ही एक गोष्ट, तुम्ही चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, घंटी दाबा विसरू नका. असे नवीन नवीन व्हिडिओ माझे सूचना तुम्हाला व्हिडिओपर्यंत मा भेटतील. व्हिडिओ एन्जॉय करा. चला, आपण तिथं गेलो भेटतो. व्हिडिओ एंड कर एंडपर्यंत पहा. म- मला सपोर्ट करा, तुमचा छोटा भाऊ म्हणून मला सपोर्ट करा. चला, असंच मला नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. चला, आपण तिथं त्या मंदिरापाशी गेलो कटिंग घेऊ. चला, रिमोट आहे बघा, ही रिम रिमोटमुळे दाबावं लागते बटन. चला, आपण तिथे गेलो भेटूया, तर एन्जॉय करा व्हिडिओ. चला, बाय. मित्रांनो, फायनली आपल्या मागं मन मंदिराकडे जायची वाट आहे बघा, आपण जाणार आहे तिकडं. अं, कसं वाटलं व्हिडिओ मला नक्कीच मला सांगा. आपण एक एक टीम बी आहे असं ते एक लोकेशन आहे चांगली, व्हिजिट करायला आलतो. व्हिडिओ एन्जॉय करा. असंच रोड आहे आता, एंट्री गेट असं ते रोडचा. इथं शे शेजारी दुकान आहेत, नारळ बिरळ घ्यायचं असलं तर इथं अशी दुकानं आहेत. मग आपण अशी एंट्री केली का असंच अं, शेजारी चौकात तिथं म मंदिर आहे. ह्या साईडने बी दुकानात अशी कडनीच. आणि असा रोड आहे आपला, जी एंट्री गेट रोड असतो का तो रोड आहे. अं, एकदम भारी लोकेशन आहे. तुम्ही या, त्याचा ॲड्रेस टाकणार मी डिस्क्रिप्शनमध्ये. व्हिडिओ एन्जॉय करा. चला, आपण तिथं मंदिरापाशी गेलो मी ब्लॉग शूट करू. तिथे एंट्री झाल्यानंतर एक कटिंग घेऊ. चला, बाय.
बघा मित्रांनो, फायनली लोकेशनला पोहोचलोय आपण. व्हिजिट करायला आलतो त्या लोकेशनला. तुम्ही बघू शकता आपल्या मागं ते आपण लोकेशन व्हिजिट करायला आलतो. एकदम भारी लोकेशन आहे, व्हिडिओ एन्जॉय करा. अं, एक नंबर झाले बघा मित्रांनो, एकदम. बघा मित्रांनो, इकडं वडाचं झाड आहे. तिकडं दाख ति- तिकडं हां दाखवा. तिकडं व- वडाचं झाड आहे एकदम.
मध्ये कशाला?
इथं आ- सावली एकदम. आपण त्या ते एका रस्त्याने आलतो, ते रस्त्याचे शेवट धावणार आहे. अं, तिकडे तिकडे रस्त्याने आलतो. आणि बघा मित्रांनो, तिकडं किती किती न किती नजारा आहे बघायला भारी. तिकडं डोंगर हे आणि इकडं ते मंदिर आहे. चला आपण आता मंदिरात आता आपण मंदिरात गेलो भेटूया. व्हिडिओ एन्जॉय करा. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. असं नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तर अक्षय भाऊला सपोर्ट करा, आपल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ एन्जॉय करा. आपण दाखवू जे ज्या लोकेशनला आलोय त्या. बघा मित्रांनो, हे असं लोकेशन आहे बघा इकडं. अं, इकडं असं आता इथं दुकान काय कार्यक्रम असला का इथं ही दुकानं ते टायमावर ओपन असतात, कारण की आता काहीच नाही त्यामुळे सध्या बंद आहे. इकडं मंदिर आहे बघा, तुम्ही बघू शकताय, एकदम भारी. कोणच नाही. आम्ही आम्ही चालू विजिट करायला इथं लोकेशन. हो का, इकडं ते कार्य कार्यक्रम असले तिथं कार्यक्रमाचं घे करते, तर तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, आता मंदिरात आलोय. अं, चला आपण दर्शन घेऊ सगळे. चला आपण दर्शन घेऊ. आता असं मंदिर आहे. चला एकदम भारी मंदिर आहे बघा, बघितलं नसेल पहा. अं, तुम्हाला युट्यूबला लवकरच व्हिडिओ पडणार आहे. हा व्हिडिओ एन्जॉय करा, व्ह्यू कंटिन्यू करा सगळा टोटल. हा बघा मित्रांनो, हे असं करावं लागतंय. बघा मित्रांनो, असं मंदिर आहे. मंदिर जरा आता सध्या बंद आहे, कारण की आतमध्ये काय घेऊ शकत नाही मी. उघडे का? बघा मित्रांनो, आता
उघड उघड आहे.
बघा मित्रांनो, या व्हिडिओ एन्जॉय करा, एकदम भारी. बघा हे असं मंदिर आहे.
हो बघा. असं देवी देवी जवळ घ्यायचंय फोटो.
दिसतंय.
बघा मित्रांनो, एकदम भारी. अं, बघितलं नसेल, पहिल्यांदाच लोकेशन व्हिजिट करायला आलोय मी. अं, लय दिवसातनं शूट करायला मंदिरात. अं, बघ- बघू म्हटलं ही लोकेशन व्हिजिट झाला, पुढचा व्हिडिओ लव लवकरच येईल. बघू तर आपण ही कंटिन्यू करू. अं, मित्रांनो, बघा मित्रांनो, एकदम भारी लोकेशन आहे, एकदम मंदिर आतून भारी आहे. मी तुम्हाला लोक घेऊ घेऊ शकतोय मी. हो का, असं एक नंबर आहे बघा, अशी आपली देवी आहे. मी लाईट लाईट लावून दाखवतो तुम्हाला.
लाईट गेली आता.
बघा हो, इकडं उच ती जी आपण जी बाहेरनं सीन घेतला होता का, ती आतनं शिखराचा हा सीन आहे असा एकदम भारी आउटडोअरला.
नाही ना अक्षय, असं बाहेर
बघा मित्रांनो, आतला तर ही झाला सीन. आता आपण जरा फेऱ्या मारू आईला. असं एक नंबर एक नंबर भारी बघा व्ह्यू.
काय नाही.
Camera camera.
बघा मित्रांनो, आता फायनली सगळं आपलं आता शूट तिथे लोकेशन व्हिजिट केलं बघा मित्रांनो. सगळं झालं बघा, एकदम भारी सीन घेतला आपण कंटिन्युअसली, सगळं टोटल सीन सीन केलं, एकदम भारी व्हिडिओ झालाय. हा व्हिडिओ आवडला आवडला असेल तर लाईक करा बघा मित्रांनो. काय नाही, लाईक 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 म्हणतो बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, चांगलं लोकेशन होतं, चांगलं व्हिजिट केलं हे. आता लवकरच पडेल यूट्यूबला व्हिडिओ हा, बघायला विसरू नका. एकदम भारी भन्नाट झालाय, एकदम चांगला झाला बघा मित्रांनो. असंच मला सपोर्ट द्या, तुमच्या अक्षय भाऊला स सपोर्ट करा. चला मित्रांनो, आता एक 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 सीन घेतो आणि चला व्हिडिओ एंड करतो इथं. आणि जरा आज उपवास आहे, मग उपवासानंतर काय तर फळाचं खातो आणि चला निघतो आप निघतो आता ग हो का. असं मंदिर आहे, हो का, असं मंदिर आहे, लय भारी मंदिर आहे बघा मित्रांनो. एकच नंबर मंदिर आहे, बघायला विसरू नका. एकच भारी झालंय बघा शू आपलं शूट आजचं. चला एक एक सीन घेतो, व्हिडिओ एंड करतो इथं. बाय. नमस्कार मित्रांनो, बघा आता आमचं फायनली शूट संपलंय. आता इथं आलती शूट बघायला या मित्र. ए हाय बोला रे सगळ्यांनी.
हाय.
बा मित्रांनो, व्हिडिओ लवकरच पडणार आहे यूट्यूबला, बघायला विसरू नका. बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला. असे मित्र आहेत आपले फॅन. बघा मित्रांनो, एकदम भारी. चला, व्हिडिओ एंड होतोय आता. पुढे व्हिडिओ येईनच अं, आपलं नवीन लोकेशन, एकदम भारी लोकेशन आहे, बघायला विसरू नका. आपली पूर्ण हे आता ह्यांना बी यूट्यूबला घेतोय. हे बी यूट्यूबला दिसतात आता. ऑल ऑल भारत यांना पाहते. ए टाक टाक टाकाय टाकणार आहे बघा यूट्यूबला मी. ऑल भारत पाहते. नो प्रॉब्लेम काय. ओके. बघा, व्हिडिओ इथं संपवतो. आता सगळ्यांनी चांगली बाईट दिली. चला, व्हिडिओ संपवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया असं नवीन नवीन. चला, बाय.